नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज अक्षराचा बड्डे आहे, तर अक्षराच्या बड्डेचं सेलिब्रेशन चाललंय आणि स्वराचा बड्डे 3 तारखेला आहे ना, तर दोघींचं बड्डे एका दिवशी ठेवलेलं आहे. तर इथं सगळ्या मुलांचं ना खोडकरपणा जो असतो ना तो सगळा बाहेर आलाय, एकामेकाला बघून खेळणं चाललंय. आणि इथं ना अक्षूसाठी तर स्वरानं छान असं गिफ्ट घेतलंय, तर ती माझ्याशी शेअर करते की आत्या हे गिफ्ट मी आणलेले आहे अक्षराला. तिला अजिबात माहित नाही, गड्ड्यावरती ती आणलेली, गड्ड्यावरती गेली होती ना यात्रेला त्यावेळेस.
होय, अक्षूच्या फ्रेंडने दिले, अक्षूच्या फ्रेंडने दिले म्हणा. वहिनीने असं आधीच तयार करून ठेवले मस्त घरात चुरमुरे, फरसाणा, चॉकलेट वगैरे घालून. फक्त ह्याच्यावरती आता केक घालायचंय. छान केलंय पूर्ण तयारी वहिनी, मस्त केलंय. आणि आज हळदी कुंकू पण आहे ना, तर हे बघा असं हे आणलं आपलं वाण, छान असे डबे आहेत, कशाला पण यूज करू शकतो वहिनी. याच्यात बडीशेप पण ठेवू शकतोय, हा बडीशेप हे पण ठेवू शकतोय. तर असं छान वाण आणले वहिनीनं. आणि हळदी कुंकवाची तयारी, ज्याचा बड्डे ते बसलंय जाऊन. हा <laughs> कसं बसलंय बघ. हात नाही लावत. आई गो, कुठं पळून आली ग बाई? लागत आले की लगत आले, आज रडायचं नसते. हा.
सगळ्यात आधी माझ्या गोड दादा ताई ना, तर खूप खूप धन्यवाद. स्वराला, अक्षराला तुम्ही खूप छान प्रेम दिलात, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिलात. तर माझ्या वहिनीतर्फे, भावातर्फे, म्हणजे माझ्या माहेरच्यांकडून, म्हणजे पवार कुटुंबियाकडून सर्वांना खूप मनापासून धन्यवाद. तर म्हणजे ज्या ज्या म्हणजे रेग्युलर आमच्या आहेत ना हळदी कुंकाला वगैरे येणाऱ्या बायका, आणि काही बायकांचं कसं असते, नळाला पाणी आलेलं होतं त्यामुळे त्या परत येणार होत्या हळदी कुंकाला. तर हळदी कुंकू म्हणून आम्ही बोलवलं होतं ना, तर त्यांना वाढदिवस आहे माहितीच नव्हतं. तर परत आमच्या इकडं वाढदिवस म्हटलं की आता बिस्किटं वगैरे आणतात बघा, तर बिस्किटं वगैरे आणून घ्यायला लागलेत. तर इतका मुलांचा कालवा, बघायचं बोलायचं काम नाही. तर तसंच माझं इकडं बघा आमच्या गप्पा चालल्या होत्या, जसं की बघा बोलणं चालू आहे. आता बघा माहेरी आलं म्हटलं की गप्पा टप्पा तर चालणारच. शूटिंग करत करत माझं बोलणं चालू आहे, त्यामुळं मी आवाज पूर्ण म्यूट केलेला आहे. तर व्हॉइस ओव्हर देते. आणि दंगा पण 5 मुलींचा इतका होता ना, जबरदस्त असा दंगा होता. आम्ही ठरवलं आधी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करूया, म्हणजे मग परत वाढदिवस करता येईल, जेणेकरून बघा जास्त गडबड पण होणार नाही. वाढदिवस झालं की लगेच मुलं केक खायला, म्हणजे कुठलंही मुलं असू दे, केक खायचं म्हटलं की लगेच पुढं पुढं करतात आणि हळदी कुंकूला खूप गडबड होऊन जाईल म्हटलं. तर वहिनीला म्हटलं तुम्ही आधी हळद कुंकू वगैरे तुम्ही सगळ्यांना लावून घ्या, मी पान सुपारी देते आणि तुम्ही वाण वगैरे वाटा. आणि वाण छानच आहे डबे वहिनीनं आणलेले. सोलापूरची गड्ड्याची यात्रा असते ना, तर झाले आणखीन एक दोन एक दिवस असा यात्रा असेल तर पूर्ण मला वाटतं 12-13 तारखेला चालू होते, त्या 1 तारखेला बरोबर गड्डा फुटतो. तर गड्ड्यावरून आणलेलं वहिनीने असं वाण आहे, छान आहे. डबे म्हणजे बडीशोप वगैरे ठेवता येईल, म्हणजे काही ठेवता येईल असं मस्त आणलेलं आहे. आधी वाणाची पूजा वगैरे करून देवाऱ्यावरती असं हळद कुंकू लावून आम्ही असं ठेवलेलं आहे. आणि इथं आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. सगळ्यांना देऊन झाल्यानंतर <laughs> मला पण वहिनीने तिळगुळ देऊन आपलं वाण लुटलंय. तर आम्ही ह्याला लुटायचं असं बोलतोय. <coughs> तर 2 दिवस झालं तब्येत भरपूर अशी बिघडली गेलेली आहे, त्यामुळं व्हिडिओचा हा पार्ट 2 मी आज एडिट करते.
कन्नड घ्या नका काय ना, जे सबस्क्रायबर त्यांना कळतंय.
ಸೊಲ್ಲಾಪುರ ಸುತ್ತ ಗೋರಿ ಕಾಳು ಬಿತ್ತ 600 ನತ್ತ 300 ಬುಗುಡಿ ತಾಳಿ ಕೊಡ್ಸಿ ತಾಬಂಡ್ಯಾಗ ಇಟ್ಕೊಂಡು ಎಂಥವ್ರ ಮಗಳನ್ನ ಸಂತೋಷ ಪಡ್ತಾರೆ ಸಿದ್ದಾರ.
ನಂಗೆ ತಿಳಿದಿಲ್ಲ, ಸಿದ್ದರಾಮ ಹೇಳ್ತಾ ತಿಳಿದಿಲ್ಲ. ಅತ್ಯ घ्या हो का ना.
ಅಕ್ಕುಲಿ ಮನಗುಳಿ ತಂಕ ತಾಳಿ ಕೊಟ್ಟು ಗಿಣಿಯ ಬಾಗಿಲು ಕೊಟ್ಟು ಆಲೂರೇನು ಮೇಲೂರು ಸಕ್ರೆ ಗದ್ದೆ ಗಟ್ಟಿ ಗೌಡನ್ ಮಗಳು ಮಾಲ್ದಾಗ ಮಾಲ ಮಾವು ಕಡ್ಸು ಮಾಲ ಅತ್ತಿ ಬಸ್ನಾಗ ಅವ್ನ ಹೊಟ್ಟಿಲಿ ಮೂರು ತೊಟ್ಟಿ ಬಂದನ್ ಮಾದೇವ.
महादेव आत्या घ्या. त्यांचं कन्नड दिसतंय, कन्नड दिसतंय. मराठी घ्या, असू दे कन्नड चला.
बे एक बे, बे दोन्ही बंदी, त्यात निघाली महात्मा गांधी, महात्मा गांधी खाला पेढा, त्यात निघाल सरकारी अडा, सरकार त्यातच बाटली, त्यात निघाल ताटली, ताटली लावते गंध, प्रकाश जाते नाव घेते, दंगल करा बंद.
मामी घ्या हो, सोरने मामी. ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ರಿ, ನಡೀತದ. ಮರಾಠಿ ಆತೇನ ಮಾಮಿ? ಹಾ, ಹೇಳ್ರಿ ಕನ್ನಡದಾಗ.
ಲಾಲ್ಗೆ ಲೋಲ್ಗೆ ಸೋಬನ್ಗೆ ಸಿಲ್ಕಿಗೆ ಯಾನ್ ಲಾಲ್ಗೆ.
ನಂದನವನದಾಗ ಮುತ್ತು ಬಿತ್ತುವಾಗ ಬಿದ್ದಿತ್ತು ನನಗೊಂದು ಕನಸು, ಕಲ್ಯಾಣಿ ಹೆಸರು ಹೇಳುವಾಗ ಕೂಡಿತು ನಮ್ಮಿಬ್ಬರ ಮನಸ್ಸು.
ಆಯ್ತು. ಲಕ್ಸು, ಮರಾಠಿ ಕನ್ನಡ घे मराठी.
सोन्या समई चांदीची वात, मल्लिकार्जुनचं नाव सांगते 5 मिनिटाच्या आत.
छान आहे <laughs> वहिनी. अजून रुपा, मला माहिती आहे रुपा वहिनी हाय, ताई हाय, काजल हाय. वहिनी घ्या की.
तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी, सचिन पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाची होळी.
छान घ्या काजल घ्या.
सोन्याच्या ताटात खड्या साखराची वाटी, सोन्याच्या ताटात खड्या साखराची वाटी, ऋतुराज रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या
दिवशी. घेत आहे. <laughs> आजच घ्यायला नवीन नवरे अजून.
दोनदा घ्यायचं, दोनदा म्हणते, एकदाच म्हणते.
हा. अजून नवीन आहे ना, चुकते आमचं, चुकते अजून. घे आता काय करा.
आत घर, मध घर, मधल्या घरात पलंग, पलंगावर गादी, गादी उशी, उशीवर बशी, बशी तिथं गड्या, गड्या गड्यात ये ते तर मनात मी सांगते हसून हरिश्चंद्र मध्ये मध्ये बसून.
लय मोठे घेतले. फोटोशूट चालू आहे. मी एकटीच ना उकाना घ्यायचे राहिलेले होते, तर कॅमेरा माझ्या हातात होता, त्यामुळं कॅमेरा बंदच केलं मी. तर काय उकाना घेतले ते सांगते. साता समुद्रापलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, संदीपरावांचं नाव घेते सुखी आहे सासरी. तर हे नाव घेतलेले आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल यांच्या इकडे कन्नड उकाने कसं घेतात, तर आता बघा विजापूर रोडला आमचं गाव आहे आणि शक्यतो सोलापूरमध्ये बरेच लोक कन्नड बोलतात. तर आपल्या घरी शुद्ध मराठी बोललं जातं, पण शेजार पाजारी बरेच असे कन्नड लोक आहेत ना, तर त्यांचं जे माहेर वगैरे आहे ना प्रॉपर कर्नाटकामधील आहे, त्यामुळे त्यांना जास्तीचं असं मराठी येतं बोलायला, पण उखाणे वगैरे घेता येत नाही. असं काय हरकत आहे, प्रत्येकांचं आपापल्या भाषेवरती प्रेम असतं, तसं त्यांच्या भाषेवरती प्रेम आहे. आणि मला नाही काय असं काय वाटत, तुम्हाला कन्नड तर कन्नड घ्या, असं काही नाही की मराठीतच उखाणं घेतला पाहिजे. तर छान घेतलेलं आहे त्यांनी कन्नडमध्ये का असेना, पण उखाणं मस्त घेतलाय. बड्डेची तयारी चालू आहे इथं, सगळे पाचही टीम बसलेले आहेत बड्डे करायला. श्रद्धू तेवढी बसलेली नव्हती, श्रद्धू ह्यांच्याकडे जाऊन बसलेली, कारण तुम्हाला सांगते.
वाढदिवस झाल्यानंतर भाऊ आहे ना तो हे फोडतो बघा, त्याला काय म्हणतात नेमकं आता मला आठवे ना. वाढदिवस झालं तर सेलिब्रेशन करायचं, फोडायचं असतं ना चमकीचं ते, तर ते भेते ना मला नको ले बाबा असं ह्या शब्दात बोलले आणि ह्यांच्याजवळ बसले. हे बघा इथं गप्पा ठोकत माझी पर्स उघडा उघड करत बसलेली आहे. विशेष म्हणजे ह्या पर्समध्ये मी जे 26 जानेवारीला लाल बांगड्या आणलेल्या होत्या ना, नेमकं मी अक्षूला द्यायचं विसरले. तर तिच्या मी देईन आता, कधी का होईना मी देणार आहे ते बांगड्या, पण इतकं लक्षातच आलं नाही, राहूनच गेले. तर प्रत्येक जण ओवाळून घेतोय, जसं की वहिनी, आई, मी, आमच्या शेजारच्या सगळ्या बायका. तर पाचींना सुद्धा हळद कुंकू जे काही आपलं ओवाळायचं असते ते सगळं पाची जणांना ओवाळून घेतोय. लहानपणीच ही मज्जा असते वाढदिवस करायची, इतकी आतुरता असते ना. आज वाढदिवस झाला ना, आजच्यापासून लगेच परत मोजायला मुलं चालू करतात की आजपासून माझा वाढदिवस इतक्या दिवस राहिले, तितक्या दिवस राहिले. आणि दिवस पण पूर्ण इतकं छान घालवतात ना, आज माझा वाढदिवस, आज माझा वाढदिवस, कोणाचा फोन आला कोणाचा नाही, हे तर दिवसभर मुलांचं चाललेलंच असतंय. तुम्हाला इथं अण्णा दिसणार नाहीत. <clears throat> संध्याकाळची वेळ होती ना, भरपूर असं दुकानात गर्दी असते ना, मग त्यामुळं आणि बायकांचं सगळं घरात कार्यक्रम असल्यामुळं अण्णा नाही बोलले यायला. आता बघा आता भाऊचं कसं आहे <laughs> तो फोटो काढायला आणि केक कापताना पण तो पाहिजे होता, त्यामुळं तो आहे इथे. आणि फोटो काढायला पण कोणतर पाहिजे ना. तर हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम असल्यामुळं हे सुद्धा घरात असून हॉलमध्ये येऊन बसलेच नाहीत, सगळं बायका असल्यामुळं, त्यामुळं अण्णा आले नाहीत. पण अण्णा मात्र नंतर येणार आहेत.
8 दिवस झाले मुलांना मी आमिष देते की जसे की श्रद्धू, अक्षू, स्वरा रोजच म्हणतात आत्या या, आत्या या. त्यांना म्हटलं तिघांनाही मी गिफ्ट आणले, समान न्याय आहे म्हटलं, तिघाकडे जे काय असेल तिघाला सेम सेम आणले. तर मुलं दररोज त्यांना प्रश्न पडायचा, आत्या नेमकी आणले तरी काय? तर मी फक्त एवढंच सांगायचे, तिघांना सेम सेम आणलेलं आहे, कोणी सुद्धा रडू शकत नाही तिघांना, असं दररोज सांगायची. त्यामुळे त्यांना एक आतुरता. आणि पहिली गोष्ट, जेव्हा मी घरात एंट्री केले त्यावेळेस मी कुठं गिफ्ट लपवले, कुठं ठेवले ह्याची त्यांना अजिबात आयडिया नव्हती. जेव्हा बघा आरती ताट वगैरे ठेवलं, जेव्हा मी हातात रॅप करून गिफ्ट आणलेलं ना, पहिलं त्यांना असं वाटलं की आत्या काय तर पाटी किंवा एखादं पुस्तक किंवा एक चित्रकलेचं काहीतरी आणलं असेल. तर सगळ्यात छोटं छोटंच तोंड केलं अक्षरशः, शी बाबा आत्याने एकच गिफ्ट आणले. पण <clears throat> photo काढायची घाई तर होतीच, पण मी त्याच वेळेस असं म्हटले, मी म्हटलं भावाला थोडं 5 मिनिटं दमधर, मला ह्यांचं चेहऱ्यावरचे जे हावभाव आहे ना गिफ्ट खोलताना ते मला पाहायचं होतं. जसं की माझी अक्का, माझी हातीची दिदी वगैरे आलेली नव्हती, तेही मला म्हटलेले, अशू जेव्हा तू हे जे काही गिफ्ट असेल त्यांनाही माहीत नाही, जेव्हा तू देतेस त्यांच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन बघायचं आहे. तर हे बघा, तरीही त्यांना काय समजलंच नाही. त्यांना तर आता तर वाटलं की बाई आत्याने काय पुस्तक किंवा पॅड बीड दिलं की काय, रॅपर वरती परत एक पेपर लावलेला होता. जेव्हा हे खोलले, वाव आत्या म्हणून जे काय त्यांचं ते चिरकणं वरडणं चालू होतं ना, भरपूर असं तिघांना सुद्धा हे गिफ्ट म्हणजे आवडलेलं आहे. हे बघा त्यांच्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजत असेल. <laughs> खूप गिफ्ट त्यांना भरपूर असं आवडले. मी विचार एक केला, म्हटलं एखादं टॉईज किंवा शालेय उपयोगी वस्तू किंवा गळ्यातले वगैरे देण्यापेक्षा त्यांना अशी एक वस्तू देईन, भविष्यात हे बघा ते जॉब करू किंवा त्यांचे लग्न होऊ, जेव्हा ते घरी येते कितीही जरी झालं त्यांना म्हणजे आत्याची आठवण येईल या बेतानं मी ही फ्रेम त्यांना करून दिलेली आहे. आणि परीनं बघा तिच्या हाताने असं इयरिंग्स वगैरे बनवले आहे, जे बघा माझ्या साडीचे वगैरे कुंदन वगैरे पडलेले असतात ना, तर असे व्यसनाच्या डब्यामध्ये <laughs> रॅप करून आणलेला आहे. पण मुलांचा आनंद केवढा असतो. जसं की बघा हे छोटे छोटे पाकिट बनवलेले आहे, तर हे पाकिट खोलायला म्हणा किंवा स्वतः उघडून बघायला मुलांना आवडत असते. असं काही नाही की बाजारात आणलेल्या वस्तूच पाहिजे, तर सगळ्यांना सगळ्या जे जे काय माझ्या शेजारचे तिथले आत्या लोक, मावशी लोक होते, त्यांना इतकं आवडलं ना फ्रेम, खूप म्हणजे खूप आवडलं. आणि मला मनाला पण एक समाधान वाटलं की सगळ्यांना असं आवडलंय. तर इथं सेलिब्रेशन चाललंय छान वाढदिवसाचं.
मुलांना द्या, लहान सगळ्यांना. नाही, द्या सगळ्यांना.
थांब ग.
खा तू, थांब, द्यायचं तुला बाय.
काय करतेस ऋतू तू?
ए, सासूबाई आले ना तुमची?
हा? इकडे बघ. ए, इकडे बघ. अ, श्रद्धू. नीट बघा, हा, नीट बघा.
तीन द्या हो. हा, परत आपण देऊ.
किशोर एक तास
हा.
तोवर अण्णाचं गिऱ्हाईक.
हा.
तुला चक्की, अजून एक चक्की, अजून एक चक्की, अजून एक चक्की, बाबा, अजून एक चक्की.
बायकांचं सगळं कार्यक्रम उरकल्यानंतर बघा भाऊ गेला दुकानी, मग अण्णा आले छान मस्तपैकी तयार होऊन, माझे डॅड. <laughs> तर इथं बघा परीनं अण्णासाठी पण गिफ्ट आणलेलं आहे. काय बाई, रॅप घरगुती मस्त केलेलं आहे. तर ते अण्णाला गिफ्ट काय आहे ह्या अण्णांच्या उत्सुकतेपेक्षा स्वरा, अक्षरा आणि श्रद्धूर इतकी उत्सुकता की त्यात काय आणले, काय आणले, काय आणले. तर ह्याच्यामध्ये बघा, म्हटलं चला अण्णाच खोलू दे. तर एक बॉक्स घेतलाय. त्या बॉक्समध्ये छान असं जसं फ्रेम असतं ना, फ्रेमच्या पाठीमागे
एक लावायला अँगल असतं, त्याप्रमाणे घरगुती ही फ्रेम परीनं तयार केलेलं आहे. तर अण्णा ओळखा बघू तुम्ही कोण. सुरुवातीला अण्णांना <laughs> इतकं हसून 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 आमच्या पोटात दुखत होतं. तर अण्णांचं तिने स्केच काढले, तर 50-60% जमले, 40% जमलं नाही, पण तिचं मन राखण्यासाठी अण्णांना आवडले असं दाखवलेलं आहे. तर सगळे हसले म्हणजे इतकं भरपूर. आणि तिचं अभिनंदन केलंय अण्णांनी, तुम्हाला न सांगता इतकं छान माझं स्केच काढलेलं आहे म्हणून तिला आणि सईला बक्षीस मिळतंय इथं. <laughs> एक असं एक इतकं छान आनंदाचा क्षण असतो ना हा, खूप भारी म्हणजे खूप भारी. तर सगळेजण खुश. आमची स्वरा तर फ्रेम काय खाली सोडेना, तिला फ्रेम आवडलं आणि अण्णांना बघा म्हणून सांगितले, कारण की अण्णांनी कुठं बघितलंय ना गिफ्ट दिलेलं. अण्णांना सुद्धा खूप म्हणजे खूप आवडलं, खूप म्हणजे अतिच असं आवडलेलं आहे. तर किती छान तू असं गिफ्ट आणलेलं आहेस असं अण्णा बोलले. तर सगळ्यांचं फोटो वगैरे काढणं चालू आहे. आणि तुम्हाला सांगते, अक्षू आपली आहे ना, तर तिचा बड्डे म्हटल्यानंतर सगळ्यांचं सकाळपासून पाया पडणं चालू आहे. जसं की आता बड्डे झाल्यानंतर अण्णांना नमस्कार ते केलेली नव्हती ना, तर सगळ्यांना एकमेकांना नमस्कार करून झाल्यानंतर सोलापूर सिटीमध्ये आलेलो आहेत आणि त्यांचं नेहमीचं जे काय हॉटेल आहे तिथं आलो आहे बघा जेवणासाठी. तर बरेच असं गर्दी होती त्या हॉटेलमध्ये. तर तिथं असं खेळण्यासाठी मुलांना बरंच काय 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 होतं. तर मुलांचं जिथं जाईल तिथं चालू असतंय न कंटाळता. तर त्यांना ना भावाने स्पेशल एक छोटंसं असं म्हणजे छोटीवाली हॉटेलमधलं फॅमिली रूमच असं घेतलेलं जेवणासाठी, जेणेकरून बघा बाहेरच्या लोकांचं अजिबात असं ते एक प्रकारचं डिस्टर्ब म्हणतं ना, त्या प्रकारचं थोडंसं प्रायव्हसी राहण्यासाठी छोटे बच्चे वगैरे आहेत ना, ज्याला जे पाहिजे ते सगळं खाणं पिणं चालू आहे. इथं ह्यांचं बघा भाऊला सांगणं चालू आहे की भाऊनं नवीन छान मस्त मोबाईल घेतलेला आहे, त्या मोबाईलची थोडीफार माहिती. तर मस्त माझ्या भावाने अक्षूच्या वाढदिवसादिवशी, अक्षूला नाही पण त्याला घेतलेला आहे, आयफोन घेतलेला आहे त्याच्यासाठी. थोडंफार आयफोनचे सिस्टीम वेगळे असते ना, सुरुवातीला कळत नाही, तर त्याचं पण अभिनंदन, छान आयफोन घेतलेला आहे. जेवण वगैरे खाऊन झाल्यानंतर संध्याकाळचे 10, 10:30 वाजलेले होते, घरी जायला निघालोय. तर स्वीट तर काय तर झालंच पाहिजे. मस्त हायवेवरती एक कुल्फीवाला नेहमीचाच होता, तेथे छान सगळ्यांचं कुल्फी खाणं चालू आहे. तर असं आमचं ना माहेरचा दिवस गेला. अक्षराचा स्वराचा वाढदिवस खरंच खूप म्हणजे खूप छान झालेला आहे. इतकीच की थोडीफार आम्हाला दगदग झाली, जसं की बघा घरी पोचायला 11 वाजले म्हणजे सोलापूरच्या घरी. तेथून आम्ही बघा आलेगावला आलोय 12:15 वाजता. इतकं काय उशीर झालं नाही, राहिलो नाही आम्ही, लगेच आलोय, कारण की घरी गंगू संगू आई सगळेच होते, त्यामुळे राहण्याचा का प्लॅन नव्हता. आणि सईची शाळा पण बुडेल आणि परीक्षा पण आता आहेत, त्यामुळे चला बाय.